नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कॅलेंडर विषयी काही एक्झाम्पल पाहणार आहोत आपण आणि तुम्हाला एक खूप छान ट्रिक पण सांगणार आहे मी आणि आणि फक्त त्या ट्रिकने आपण एक्झाम्पल घेणार आहोत. तर बघा, जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला यामधले काही क्वेश्चन्स आपल्याला असतातच, त्यामुळे काय करायचं आहे, अजिबात गोंधळून जायचं नाहीये. तुम्हाला एकदम सोप्या ट्रिक्स नेहमी सांगणार आहे की कॅलेंडरवरचे एक्झाम्पल आपण कसे लिहायचे असतात. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता व्हिडिओकडे वळूया. बघा, इथं आपण पहिले एक्झाम्पल काय घेतलेलं आहे, पाच जानेवारी दोन हजार वीस ला सोमवार होता, तर त्याच महिन्यातील पंधरा जानेवारी दोन हजार वीस ला कोणता वार असेल? जर तुम्हाला असा क्वेश्चन आला, बघा आता याच्यामध्ये कसं आहे की महिना तोच आहे, महिना पण तोच आहे आणि वर्ष पण तोच तेच आहे. जर महिना पण तोच असेल आणि वर्ष पण तेच असेल तर काय ट्रिक आहे ते बघा. आता पाच जानेवारी दोन हजार वीस ला सोमवार होता आणि काय विचारलंय की त्याच महिन्यातील पंधरा जानेवारी दोन हजार वीस ला कोणता वार असेल. आता बघा काय करायचंय आपल्याला, या पंधरा मधून आपल्याला हे पाच मायनस करायचे, पंधरा मधून हे पाच मायनस करायचे, इथं दहा राहिले, दहा राहिले. ही ट्रिक आपल्याला कधी उपयोगी पडते, जर महिना तोच असेल आणि वर्ष तेच असेल तर. आता या दहाला आपल्याला फक्त सातने भाग घालवायचा आहे. तर सातनेच का भाग घालवायचा, कारण आपले आठवड्याचे वार सात असतात, त्यामुळे या सातने त्याला भाग घालवायचा असतो. दहाने आपण सातला भाग घालूया. बघा, तर सात एकी सात येतं, सात दोन्ही चौदा आला असतो, पण चौदा इथं नाहीये, चौदाच्या आतली संख्या आहे, त्यामुळे सात एकी सात आपण घेऊ. यांची आपल्याला वजाबाकी करायची असते. दहातून सात गेले, तीन राहिले. लक्षात ठेवायचं, जी बाकी उरते तेच आपलं उत्तर असतं, जी बाकी उरते ते आपलं उत्तर असतं. आणि हे जे तीन आहेत ते त्या सोमवारमध्ये फक्त ऍड करायचे असतात. सोमवारपासून पुढे तीन दिवस मोजायचे, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. सोमवार नंतर पुढे तीन दिवस आपण मोजले, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. आपलं उत्तर येणार आहे गुरुवार. आपलं उत्तर येणार आहे गुरुवार. बघा, तुम्हाला ट्रिक समजली, एकदम सोपी ट्रिक आहे. जेव्हा महिना तोच असतो, वर्ष तेच असतं, तेव्हा ही ट्रिक आपल्याला वापरायची आहे फक्त. आपण काय केलं, या संख्येतून ही संख्या मायनस केली, उत्तर दहा आलं. दहाला आपण सातने भाग घालवला, बाकी तीन उरली आणि फक्त या सोमवारमध्ये ते तीन आपल्याला ऍड करायचे होते. आपला वार गुरुवार आलेला आहे. तर हेच आपलं आन्सर असणार आहे. तर आपण सेकंड एक्झाम्पल बघूया. बघा, इथं आपण सेकंड एक्झाम्पल घेतलेलं आहे. एक्झाम्पल काय आहे बघा, दोन ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ला शनिवार होता, तर त्याच महिन्यातील पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ला कोणता वार असेल? आता इथं पण आपल्याला तीच ट्रिक यूज करायची आहे जी मगाशी आपण यूज केली होती. आपल्याला या पंचवीस मधून हे जे दोन आहेत ते आपल्याला मायनस करायचे आहेत. पंचवीस मधून जेव्हा दोन मायनस करतो आपण तेव्हा इथं तेवीस उरतं आणि तेवीस ला आपल्याला कशाने भाग द्यायचा आहे? बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. तेवीस ला आपल्याला सातनेच भाग द्यावा लागतो, कारण आठवड्याचे वार सात असतात, त्यामुळे आपल्याला सातनेच भाग द्यावा लागतो. आता आपण सातने तेवीस ला भाग देऊ बघा, तर सात त्रिक एकवीस येतं, सात त्रिक एकवीस येतं, आपली बाकी दोन राहते, आपल्याला बाकी इम्पॉर्टंट असते, बाकी दोन राहते आणि फक्त या शनिवारमध्ये ते दोन आपल्याला ऍड करायचे, म्हणजे शनिवारपासून पुढे दोन दिवस आपल्याला काउंटिंग करायचं आहे. शनिवार नंतर रविवार आणि सोमवार हे दोन आपण काय केले, त्यामध्ये आपण पुढे वाढवलेले आहेत. शनिवार नंतर रविवार आणि सोमवार, आपलं उत्तर येणार आहे सोमवार, आपलं उत्तर येणार आहे सोमवार. तर बघा तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या भरपूर एक्झाम्पलचा सराव करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करा व्हिडिओला. तर तर मग आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. आता आपण काय एक्झाम्पल घेतलेलं आहे, दहा सप्टेंबर दोन हजार पंधरा ला सोमवार होता, तर अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंधरा ला कोणता वार असेल? आता आपण तेच एक्झाम्पल सेम, म्हणजे महिना पण फक्त महिने वेगवेगळे आहेत, वर्ष सेम, म्हणजे मगाशी जे एक्झाम्पल आपण घेतलं होतं तसंच आपण आता एक्झाम्पल घेतलेलं आहे. बघा तुम्ही सुद्धा याचं उत्तर तुमच्या वहीमध्ये काढू शकता आणि मग तुमचं उत्तर आणि माझं उत्तर बरोबर येते का आपण ते सुद्धा बघूया. बघा आता इथं दहा सप्टेंबर आहे, मग सप्टेंबर हा महिना तीस दिवसांचा असतो. या तीस मधून आपल्याला मायनस काय करायचे आहे, तर हे दहा आपल्याला मायनस करायचे आहेत. इथं राहिले वीस, मग या वीस मध्ये आपल्याला ऍड काय करायचे आहेत, अठ्ठावीस ऍड करायचे आहेत, भागिले सात करायचे आहेत. आता बघा वीस आणि अठ्ठावीस किती झाले, अठ्ठेचाळीस झाले, भागिले याला आपण सात करायचे आहेत. चला आता आपण हे काय करूया, आपण याला भागाकार करून घेऊया. सात सख्ख बेचाळीस, इथं उरतात सहा, इथं उरतात सहा. मग आपल्याला काय करायचं आहे, एक वार आपण पाठीमागे तर यायचं किंवा सोमवारपासून पुढे सहा दिवस मोजूया. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. बघा म्हणजेच एक वार आपण पाठीमागे आलो, जर उत्तर आपलं सहा आलं, बाकी आपली सहा आली, तर आपण एक वार फक्त पाठीमागे जायचं आहे किंवा सहा दिवस पुढे जायचं आहे. सोमवारपासून एक दोन तीन चार पाच सहा आपण दिवस मोजले, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, म्हणजेच आपलं उत्तर येणार आहे रविवार.
हे आपलं फायनल उत्तर असणार आहे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, कारण जेव्हा तुम्ही कमेंट करता तेव्हा खरोखर एक प्रोत्साहन मिळते व्हिडिओ करण्यासाठी. आणि बघा, तुम्ही आजपर्यंत असंच खूप सहकार्य केलेलं आहे, तुमची खूप साथ लाभलेली आहे मला आणि अशीच पुढे तुमची साथ इथून पुढे सुद्धा मला लाभू दे. चला तर मग आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. बघा आता आपला क्वेश्चन काय आहे, पाच डिसेंबर दोन हजार दहा रोजी रविवार होता तर पाच डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी कोणता वार असेल? आता इथं महिने तेच आहेत पण वर्ष वेगवेगळी आहेत. बघा, वार पण दिवस पण तेच आहेत, म्हणजे तारीख पण तीच आहे, महिना तोच आहे, फक्त जेव्हा वर्ष वेगळं असतं तेव्हा काय करायचं असतं बघा. आता दोन हजार दहा आहे, मग आपण दोन हजार दहा पासून दोन हजार पंधरा पर्यंत आपण सगळं लिहून काढूया. दोन हजार दहा, दोन हजार अकरा, दोन हजार बारा, दोन हजार तेरा, दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधरा. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा फक्त वर्ष वेगवेगळं असतं तेव्हा आपण ते सगळं लिहून काढलं. आता यामध्ये लीप वर्ष कोणतं आहे का ते ओळखायचं आपल्याला, पण लीप वर्ष कसं ओळखायचं हा सुद्धा माझा व्हिडिओ आहे, जर तुम्ही तो नसेल बघितला तर तुम्ही तो सुद्धा बघू शकता. बघा, जेव्हा या पूर्ण या वर्षाला जेव्हा चारने पूर्ण भाग जातो, चारने जेव्हा पूर्ण भाग जातो तेव्हा ते लीप वर्ष असतं. आता आपण या प्रत्येक वर्षाला चारने भाग घालून घेऊ. बघा, दोन हजार दहाला चारने भाग जातो का, तर नाही जात. मग जर भाग जात नसेल तेव्हा एक लिहायचं आणि जर चारने भाग गेला तर तिथं दोन लिहायचं. आता अकराला पण चारने भाग जात नाही, इथे एकच लिहू आपण. बाराला चारने भाग जातो, दोन हजार बारा चारने भाग जातो, दोन लिहू इथं. बघा दोन हजार तेरा सुद्धा चारने भाग जात नाही, इथं एक लिहू आपण. बघा आता इथं सुद्धा खाली चौदाला सुद्धा ह्या चारने भाग जात नाही, इथं पण आपण एक लिहू. आणि पंधराला सुद्धा चारने भाग जात नाही, इथं पण आपण एक लिहू. आता बघा आपल्याला या सगळ्याची ऍडिशन करायची आहे फक्त. एक दोन तीन चार पाच सहा सात, आपलं आन्सर सात आलेला आहे. म्हणजेच जेव्हा उत्तर सात येतं तेव्हा आपला वार आहे तोच येणार आहे, कारण रविवार पासून पुढे सात दिवसाने कोणता वार असणार आहे, रविवारच असणार आहे. बघा रविवार नंतर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. एक दोन तीन चार पाच सहा सात, पुढे सात दिवसांनी रविवारच येणार आहे, त्यामुळे आपलं उत्तर रविवारच येणार आहे. तर बघा अशा वेळी तुम्हाला इथं ही ट्रिक यूज करायची आहे, म्हणजे तुम्हाला ते लीप वर्ष ओळखता आलं पाहिजे, लीप वर्ष आहे की नाही. जर तुम्हाला हे समजलं तर तुम्हाला याचा आन्सर पटकन समजणार आहे. इथे बाकीचं काहीही करायची गरज नाही, इथं काही डिवाइड करायचं नाही किंवा काही नाही.
जेव्हा तारीख एकच असते, महिना एकच असतो, पण वर्ष वेगवेगळं असतं, तेव्हा इथं ही ट्रिक यूज करायची आहे. आता आपण एक लास्ट एक्झाम्पल बघूया. बघा आता इथं सुद्धा आपण सेम असाच क्वेश्चन घेतलेला आहे. बारा एप्रिल दोन हजार चौदा रोजी गुरुवार होता, तर बारा एप्रिल दोन हजार एकोणीस ला कोणता वार असेल? इथं पण आपण तारीख सेम घेतलेली आहे, महिना सेम आहे, फक्त वर्ष वेगवेगळं आहे. आता आपल्याला इथं पण तीच ट्रिक यूज करायची आहे. चौदा पासून एकोणीस पर्यंत आपण लिहून काढायचं आहे. दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस. आता यामधलं सुद्धा आपल्याला लीप वर्ष कोणतं आहे ते शोधून काढू आपण. आणि आपल्याला काय करायचं आहे, जिथं लीप वर्ष आहे तिथं आपल्याला दोन लिहायचं आणि जे लीप वर्ष नाही आहे तिथं आपल्याला एक लिहायचं. आता बघा या चौदाला चारने भाग जातो का, तर चारने भाग जात नाही, तर आपण एक लिहू. या पंधराला सुद्धा चारने भाग जात नाही तर आपण एक लिहू. सोळाला चारने भाग जातो, इथं आपण दोन लिहू. चारने भाग जात नाही सतराला सुद्धा एक लिहू, अठराला पण जात नाही एक लिहू, एकोणीसला पण जात नाही एक लिहू. आता आपल्याला या सगळ्याची ऍडिशन करायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, म्हणजेच याचं सुद्धा उत्तर सात आलेलं आहे आणि आपला वार तोच येणार आहे, उत्तर येणार आहे गुरुवारच, उत्तर येणार आहे गुरुवारच. म्हणजे अशा प्रकारे बघा आपण एकदम सिंपल सिंपल एक्झाम्पल बघितलेले आहेत. जर तुम्हाला अजूनही यावरील एक्झाम्पल येत नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि तुम्ही अशा प्रकारच्या आणखी एक्झाम्पलचा सराव करू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.